खांदेश्वर पोलिसांनी हरवलेले सात लाखांहून अधिक किंमतीचे एकोणचाळीस मोबाईल मूळ मालकांना परत केले आहेत हरवलेले मोबाईल फोन या संदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी भारत सरकारच्या माध्यमातून सीई आय -E आर हे पोर्टल सुरू करण्यात आले आहे व त्या अनुषंगाने खांदेश्वर व नवी मुंबई हद्दीतील मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हरवलेल्या मोबाईलपैकी एकोणचाळीस मोबाईल सीई आय -E आर पोर्टलद्वारे खांदेश्वर पोलिसांनी यशस्वीरित्या हस्तगत केले आहेत व मूळ मालकांना परत दिले आहेत मोबाईल परत मिळालेल्या नागरिकांनी खांदेश्वर पोलिसांचे आभार मानून कौतुक केले आहे Okay. या प्रकरणात आता केंद्र सरकारने जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरचे जे पोर्टल तयार केलेलं आहे त्या पोर्टलच्या अनुषंगाने जे नागरिकांचे मोबाईल हरवले जातात चोरी होतात त्याचे रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला होते ते लगेच आम्ही त्या नागरिकांमार्फत सदर पोर्टलवर सीई आय आर या पोर्टलवर माहिती भिडप करून घेतो त्या अनुषंगाने आमचे अधिकारी आणि अंमलदार रात्र दिवसच्या पोर्टलचं निरीक्षण करत असतात एखाद्याने ते, ते दुसरं कार्ड टाकलं की लगेच आपल्याला रिपेअर होतं मग त्याचा ॲड्रेस पूर्ण सर्व सी डी आर वगैरे काढून तांत्रिक तपास करून आमची टीम त्या ठिकाणी जाऊन सदर इस्माचा मोबाईल हस्तगत करतात आणि ते मोबाईल हस्तगत झाले की ते व्हेरीफाय करतात आय एम ए आय नंबर आणि मग त्या फिर्यादी जे असतात नागरिक त्यांना बोलून ते आज रोजी आपण असे चाळीस मोबाईल या मागच्या पंधरा ते वीस दिवसात आमच्या टीमने हसरत केलेले माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर माननीय पोलीस आयुक्त संजय एम सर आमचे डी सी पी प्रशांत मोहिते साहेब हे वारंवार सांगत असतात मिटिंगांमध्ये की जन लोकाभिमुख कामे करा आणि त्या पद्धतीने जनतेला सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न मान्य आमच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम आहे हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करत असतात त्या अनुषंगाने आम्ही हे केलेले आहे पनवेल शहरला सुद्धा आताच मागच्या आठवड्यात असं जवळजवळ अठरा लाखाचे मोबाईल आम्ही हस्तगत करून नागरिकांच्या सपोर्ट केले आज सुद्धा सात ते आठ लाख रुपये किमतीचे चाळीस मोबाईल हस्तगत केलेले आहेत जे नागरिक आले त्यांना सर्वांनी दिलेले आहेत बाकी ज्यांचे मोबाईल आम्ही आज संध्याकाळपर्यंत ज्यांचे आहेत त्यांना वाटप करणार आहोत हेच आमचं आव्हान राहील की अशा प्रकारे आपली मोबाईल चोरी झाली किंवा गहाळ झाला तर त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला करा त्याच्या अनुषंगाने आपण सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर सीई आय आर या पोर्टलवर त्याची माहिती भरून त्यांचे मोबाईल पूर्ण मिळवून देण्याचे पुरेपूर प्रयत्न करू वरिष्ठांच्या आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जनतेची सेवा पुरेपूर आम्ही करू धन्यवाद